स्वित्झर्लंडचा दौरा संपल्यानंतर वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल केंद्रीय स्वीडन दौऱ्यावरती आहेत. प्रस्तावित भारत युरोपीय युनियन मुक्त व्यापार करार एक उत्तम सहाय्यक ठरेल असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. स्टॉकहोममध्ये भारत स्वीडन व्यवसाय प्रतिनिधी मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. भारत आणि स्वीडन एकमेकांना पूरक आहेत आणि भारतात स्वीडनमधील कंपन्यांसाठी अनेक संधी उपलब्ध आहेत असं ते म्हणाले. भारतात गुंतवणूक करण्यासाठी स्वीडनमधील व्यावसायिक समुदायाला गोयल यांनी आमंत्रित केलं. भारतात 280हून अधिक स्वीडिश कंपन्या आणि स्वीडनमध्ये 80हून अधिक भारतीय कंपन्या असल्यानं उभय देशांमध्ये सहकार्याची क्षमता प्रचंड आहे असं त्यांनी सांगितलं. स्वीडन आणि भारत मित्र म्हणून, विश्वासू भागीदार म्हणून काम करत भारतीय अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडवून आणू शकतात आणि भारताची विकास गाथा भविष्यात स्वीडिश योजनांना पाठिंबा देऊ शकते असं गोयल म्हणाले. भारत ही केवळ सर्वात मोठी आणि वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था नाही, तर पुढील 20 ते 30 वर्ष ती आणखी वाढत राहील असं सांगत भारतात सर्वात कमी महागाई दर आणि मजबूत परकीय चलन साठा आहे हे गोयल यांनी अधोरेखित केलं. पियुष गोयल यांनी स्टॉकहोम इथं स्वीडनचे आंतरराष्ट्रीय विकास सहकारी आणि परराष्ट्र व्यापार मंत्री बेंजामिन दोसा आणि स्वीडनचे परराष्ट्र व्यापार राज्यमंत्री हकन ज्वेर्रेल यांच्याशी बैठक घेतली. यावेळी त्यांनी भारत आणि स्वीडन यांनी स्वच्छ ऊर्जा, डिजिटल तंत्रज्ञान, हवामान, आरोग्य सेवा आणि कौशल्य विकास यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्य मजबूत करण्यावर चर्चा केली. शेतकऱ्यांना बांधावर जाऊन शास्त्रज्ञांकडून कृषीविषयक मार्गदर्शन.